जय श्रीराम मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी तुमच्यासाठी एक नवीन अपडेट व्हिडिओ आणि माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये बैलगाडी क्षेत्रात धुमाकूळ घालणारे तीन नंदी, संभाजीनगरकरांचा बाजी शार्दूल ग्रुप, तळगावकरांचे हे तीन नंदी, पहिला पब्लिकचा बादशाह सम्राट, दुसरा आदत किंग राजा आणि तिसरा हिंदकेसरी चिमण्या. मित्रांनो, हे तिन्ही नंदी सध्याच्या काळात मोठ्या मैदानांचे मोठे मानकरी होत आहेत आणि मोठ्या रकमेचेही मानकरी होत आहेत. मित्रांनो, त्यापैकी आदत म्हणून ओळखला जाणारा हा स्क्रीनवर दिसत आहे तुम्हाला राजा. मित्रांनो, आदत किंग राजा म्हणून हा ओळखला जाणारा नंदी सध्या ओपनच्या ब नंदींना टक्कर देत आहेत. आपल्याला माहितीच असेल की एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पार पडलेलं भव्य दिव्य असं ओपनचं पश्चिम महाराष्ट्र केसरीचं मैदान, त्या मैदानात रीतसर तीन फेरे पळून हा आदत किंग राजा आणि सम्राट मित्रांनो एक नंबरचे मानकरी झाले आणि तीन लाख रुपयाचे मानकरी झाले. मित्रांनो, या नंदींनी आदत आदत असून ओपनच्या नंदींना टॉ टक्कर दिलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये हे सांगणार आहे की आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासुर आणि हा आदत किंग राजा कधी एकत्र पळेल, कोणत्या एका मैदानात एकत्र पळेल हे त्याआधी आपण चॅनलवर नवीन नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी झालेलं पश्चिम महाराष्ट्र केसरीचं मैदान, त्या मैदानात आदत किंग राजा आणि सम्राटने एक नंबर केला. त्याच आदत किंग राजाचे मालक मुलाखतीमध्ये बोलले आहे की राजा हा सध्या आदत आहे आणि जेव्हा राजाला दात लागेल आणि तब्येतही चांगली होईल तेव्हा राजा बकासूरमध्ये पळताना शंभर टक्के आपल्याला दिसेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.